हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे 15 तारीख आणि दुपारनंतर व्हिडिओ चालू केलेला आहे. तर माझे चुलती आणि चुलत भाऊ आलेले होते सुमितला भेटायला. हे बघा, तर आलेले ते. त्या चहा पाणी झालेलं आहे, बसले जरा वेळ आणि मग नाश्ता वगैरे झाला. भावाला जेवण करायचं होतं, तर मग जेवण वगैरे केलं त्यांनी. थोडा वेळ गप्पा मारल्या आम्ही आणि मग गेले ते.
डायरेक्ट राहायचं. हा, तिकडंच राहायचं आडगावला.
पोरं ते आडगावला.
आडगावला ये, पण ते काय बरेच आजार आहे.
त्याला जशी दिवाळी राहते वीस ना लगेच आज.
ठरवलंच होतं, म्हणलो झालं दिवाळी झाली का म्हणलो तिकडंच जायचं म्हणलो, राहायचं खायचं तिकडंच म्हणलो काय.
तिकडेच थांबायचं.
हा, ते आजारी होऊन गेलो.
चालेल. बरं असल्यावर सगळं येतं करता काय.
ते तर आहेच.
मग काय खाल्लंय.
पण मग असं गाडीवर त्रास बी होतो थोडी जरा.
मग आता ते आता ऑफिस मला तर बियायचं दुसरा. हा, असंच फिरत राय भाऊ खालीवर हात करून.
म्हणजे हम्म.
हा हा.
नाही, थांब तू ताई, आता जाईल.
हा.
तू थांब नाही ताई.
नको आता येईल परत एखाद दिवस येईल.
हं? थांब ना, आली निमतानी तू थांबायचं मग काय.
राहील ना एखाद दिवस आली.
हं?
राहील मिरच्या लावा झाल्यावर येईल. काय खरंच येईल. मिरच्या लावल्या का मग
उद्या परवा आलो का मग?
हं.
खरंच येईल मी 2-3.
ते काय सांग म्हणणं झालं फक्त, आता काय परत काच येणार आहे.
हा. नाही नाही.
ते बी आहे म्हणा.
काय?
हो तो म्हणलं
नाही, खरंच नाही. उद्या परवा आलो का?
हं.
परवा नाही, दादाला यायचं ना भेटायला, तेव्हा मग दादा.
फक्त मिरच्या लावल्यावर काय काम नाही. हा, त्याला यायचे. मिरच्या लावायचे, मी काय करणार आहे, पण मग ते गेलं ते.
ते मिरची लावली का मग काय?
मिरची लावल्यावर आता काय तांबाट्याची एखादा कुडाला वहिनी असेल तर.
वहिनी आहे 2-3 दिवस. तिला रात्रीच चाललं होतं यायचं का येते का, म्हणले थांब.
म्हणजे पाहुणा म्हणते अशा टायमाला नेईल मग येईल.
त्यांना बी नाही ते आणि थांब म्हणले.
मग जाऊ दे मग आता तिकडे तरी तेच ड्युटी राहिली नाही काही.
हा, मग तेच ना.
आता अजून त्या पोरांची शाळा उघडेल नाही.
त्यामुळे उघडेल पण मग म्हणले थांब जाऊन.
एक दोन दिवस थांबल मग पाहिजे जरासं बरं वाटलं. हा, मग थांब. येईल मी दादा आले.
बरं, नक्की का?
खरंच.
ये.
हो का?
आज आहे ना दिवसभर नुसतं पावसाचं वातावरण होतं आणि 6 वाजता 6:30ला 6लाच असं अंधार वगैरे पडले. लाईटी पण लागल्या आता रस्त्याच्या, तर खूप अंधार पडल्यासारखं झालं. हे बघा, आज दिवसभर वातावरण लईच बोगस होतं, असं वाटायचं पाऊसच येतो का काय. आणि सुमित आणि त्याचे पप्पा आहे ना, काहीतरी काम आहे तर चालले ते. हां, डॉक्टरांची फाईल बनवायची तर फाईल आणायला चालले ते. काही झेरॉक्स वगैरे लागत होते त्यांना ते. आणि हे बघा, मी ना इथं तुळशीजवळ छोटीशी रांगोळी काढली आणि दिवे लावले. इथं दरवाजाजवळ बी लावले. हा इकडचा विजलाय वाटतं, तो लावून देते मी परत आता. इथं हवेनी ना राहून हवेने विजल्या जातोय तो. लावले दिवे बी. चला आता ना स्वयंपाकाला लागली मी. त्यांचं चाललंय कधीचं फाईल बनवायचं कामच, सुमितचं आणि त्याच्या पप्पांचं. आणि झेरॉक्स लागत होते ना, तर ते परत दवाखान्यात पण गेले होते मगाशी. त्याचा हात दुखत होता जरा, मग ही सलाईन आणि का काय तो म्हणतो हात नसा जड पडलाय. मग ही क्रीम आणली एक लावायला आणि चालू आहे त्यांचं फाईल बनवायचे कामं. एक ते म्हणीस आपल्याकडं ठेवू सुमितची फाईल आणि एक डॉक्टरांनी देऊ. तर मग अशीच नारळ पाणी वगैरे पण घेऊन आले ते. आणि हे बघा, आई आहे ना भेंड्या कापत होती, भेंड्या दिल्या कापून त्यांनी. तर वरण भात आणि भेंडीची भाजी बनवून राहिले. पीठ पण भिजून झाले, वरण लावलेले आहे आणि याच्यात इथे भेंड्या कापले आहे. तर चला वरण भात आणि भेंडीची भाजी बनवून घेते मी आता, नंतर बोलते. तोपर्यंत कसं सुमित आणि ते बी येतील. इथं आमच्या घरांच्या पाठीमागंच आहे ना तुळशीचं लग्न लावत होते, तर सुमित आणि मी गेलेली होती तिथं. या ब्राह्मण बोलवलेला होता आणि पूजा चालू होती तिथं.
उद्भूतं देवशी पितृतृप्तिकं पयोददाति देवश स्नानार्थे प्रतिगृह्यतं श्री भगवान विष्णू स्फुलनि भगवान विष्णू देवताय गणेश देवताय पंचामृतं समर्पयामि. पयस्नानं समर्पयामि. चंद्रमंडल संकशं सर्वदेवं प्रियं दधि स्नानार्थे प्रयच्छामि. देव तत्प्रतिगृह्यतं श्री विष्णुदेवताय गणेश देवताय नमः. दधि स्नानं समर्पयामि. परत पंचामृत शिंपडायचं. आज्यं सुखमाज्यं यज्ञ प्रतिष्ठितमाज्यं पवित्रं फलं स्नानार्थे प्रतिगृह्यतं श्री भगवान विष्णू देवताय गणेश देवताय घृतस्नानं समर्पयामि. सर्वौषधी समुत्पन्नं पीयूषु सदृशं मधुस्नानार्थे.
चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.